नमस्कार मित्रांनो, घरकुल लाभार्थ्यांसाठी मोठी खुशखबर देण्यात आली आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून म्हणजेच देशाचे नवे पंतप्रधान यांच्या माध्यमातून घरकुल लाभार्थ्यांसाठी मोठी घोषणा करण्यात आली आहे. त्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून मोदी आवास योजनेसाठी एक नवा जी आर सुद्धा घेण्यात आलेला आहे. सर्वप्रथम देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे अपडेट देण्यात आले आहे ते अपडेट सर्वप्रथम आपण समजून घेऊया. अपने करोड़ों देशवासियों के गरिमापूर्ण जीवन और ईज़ ऑफ लिविंग को बढ़ावा देने के लिए एक बड़ा कदम. हमारी सरकार ने आज प्रधानमंत्री आवास योजना को विस्तार देते हुए गांवों और शहरों में तीन करोड़ नए पक्के घर बनाने का फैसला किया है. यह निर्णय लोगों का जीवन स्तर आसान बनाने के लिए हमारी प्रतिबद्धता की भी दर्शाता है. इससे न सिर्फ लोगों की घरों की आवश्यकता पूरी होगी, बल्कि उन्हें गुणवत्तापूर्ण जीवन भी मिलेगा. पी एम ए वाय का विस्तार सबका विकास और समाज कल्याण. मित्रांनो, याबद्दलचे अपडेटसुद्धा आपण वारंवार आपल्या चॅनलवरती पूर्वी घेतलेले आहेत. घरकुल संदर्भातील जे काही अपडेट राज्य सरकार किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातून येणार आहेत त्याबद्दलचे पूर्ण अपडेट आपल्या चॅनलवरती आपण घेतलेले आहेत. इथून पुढे सुद्धा आपण घेणार आहोत. आता त्यानंतर जो राज्य सरकारच्या माध्यमातून मोदी आवास घरकुल योजनेसाठी जो नवा शासन निर्णय घेण्यात आला आहे तो शासन निर्णय या ठिकाणी समजून घेऊया. महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभागाअंतर्गत दहा जून रोजी हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. आता शासन शुद्धीपत्रकमध्ये जी माहिती देण्यात आली आहे, उपरोक्त वाचा येथे नमूद शासन निर्णयान्वये प्रधानमंत्री आवास योजनेच्या धर्तीवर राज्यात ग्रामीण भागात वास्तव्यास असणाऱ्या इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील पात्र कुटुंबांना घरकुल योजनेचा लाभ देण्याची सोय मोदी आवास घरकुल योजना राबवण्यास मान्यता देण्यात आली आहे. मित्रांनो, दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयातील खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. आता यामध्ये जो सुधारणा झाली आहे यामध्ये जे तीन नियम आहेत कोणते आहेत समजून घ्या. आवास प्लस मधील प्रतीक्षा यादीत नाव असलेले लाभार्थी या योजनेमध्ये पात्र असणार आहेत. त्यानंतर आवास प्लस प्रणालीवर नोंद झालेले परंतु ऑटोमॅटिक सिस्टीमद्वारे रिजेक्ट झालेले लाभार्थी, त्यानंतर जिल्हा निवड समितीने शिफारस केलेले लाभार्थी. आता याऐवजी राज्यात ग्रामीण भागात वास्तव्यास असणाऱ्या इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील ग्रामसभेमार्फत निवड करण्यात आलेल्या पात्र कुटुंबांना घरकुल योजनेचा लाभ देण्यासाठी मोदी आवास योजना राबवण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे असे वाचावे. तसेच वाचा क्रमांक एक येथे नमूद दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयात नमूद इतर अटी शर्ती कायम राहतील असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा जर शासन निर्णय तुम्हाला पूर्ण वाचायचा असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्यावरती हा शासन निर्णय पी डी एफ पाठवलेला आहे, तो वाचू शकता. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.